नमस्कार मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका संपल्या. लोकशाही संविधानाला बळ मिळालं. जरी सरकार एन डी एचं आलं असलं तरी भाजपा या माजलेल्या पक्षाला त्याची जागा कळाली. तरीही मित्रांनो, म्हणतात ना, गिरे तो भी नाक ऊपर, अशा आविर्भावात भाजपा अजूनही आहे. गेल्या दहा वर्षात मोदी सरकार मोदी सरकार हाच अजेंडा चालला होता. ना त्यात भाजपा पक्षाचा कुठे उल्लेख होता ना एन डी एचा. आज पूर्णपणे एन डी एचं सरकार आहे असंच त्यांना बोलावं लागतंय. म्हणजे हा फरक या निवडणुकीनं दाखवून दिला. मोदीचा करिश्मा संपलाय हे सिद्ध झालं. आता आघाडीचं सरकार चालवण्याखेरीज मोदींना कोणताही पर्याय नाही. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू तीन वेळा पंतप्रधान झाले हे रेकॉर्ड मोडणं या भाजपा आणि आर एस एसला फार महत्त्वाचं वाटत होतं. पण नेहरूंच्या काळात भारत देशाची जी प्रगती आणि विकास झाला, भारत हा एक देश म्हणून उभा राहिला, त्याचा एक टक्का तरी लवलेश मोदीच्या गेल्या दहा वर्षात दिसून आला का? मुख्य मुद्दा आहे मोदींच्या गेल्या दहा वर्षातील फसलेल्या आणि फसवल्या गेलेल्या नीती आणि धोरणांचा. त्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आजही ऐंशी करोड लोकांना पाच सात किलो धान्य फुकट वाटावं लागतंय. म्हणजेच देशातील जवळजवळ शंभर करोड जनता अजूनही लाचारीच्या पायरीवर उभी आहे. रोजगाराचा प्रश्न हा भंपक पंतप्रधान उत्तरच द्यायला तयार नाही आहे या प्रश्नावर. मग महागाई बेसुमार वाढणारच ना. जर रोजगार नाही, महागाई वाढली, कंगाली वाढली, भुकेने लोक त्रस्त झालेत, तर गुन्हेगारी, चोरी, लुटमार याचा ग्राफ का नाही वाढणार? तरी तुम्ही म्हणताय देश में जी डी पी और अन्य मुकाबलों में वर्ल्ड में हम बहुत आगे हैं. ग्राउंड रियालिटी पहा. लोक दहा दहा रुपये मिळवायला तरसलेत. सरकारं बनवायची, आमची मेजॉरिटी आणायची आणि त्यासाठी पैसा वाटायचा, खोकेच्या खोके वाटायचे असे आरोप केले गेले. सत्य काय जनतेला माहितीच आहे. पण सरकार जनतेसाठी स्थापन केलं जातं. जनतेच्या रोजच्या जगण्याला सुकर आणि सुसह्य बनवायचं असतं. हे सत्ता मिळवल्या किंवा त्यासाठी धडपडणाऱ्या धेंडांना लक्षात का येत नाही? मला वाटतंय यांना लोकक्षोभ काय असतो, म्हणजे जनतेचा राग काय असतो हे एकदा बघायचंय, मग कळेल. पब्लिक जब फाड़ती है तो सिलाई करने वाला भी नहीं मिलेगा. गप आपलं संविधानाच्या मार्गाने चाललंय ते इज्जतने सरकार चालू द्या आणि देश आणि या देशातली लोकशाही टिकवण्यासाठी खोटे आव आणण्यापेक्षा सरळ मार्गाने सरळ सरळ सरकार चालवावं अशी या भाजपा पक्षाला आमची नम्र विनंती राहील. धन्यवाद मित्रांनो.